नमस्कार, मी संदीप शिंगोटे, न्यूज माझा महाराष्ट्रमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात न्यूज माझा महाराष्ट्र.
ते ऑटोमॅटिक तो टाकतो लोक माझ्या पाठीमागे त्याला काय दाखवायचं.
नमस्कार, न्यूज माझा महाराष्ट्रमधून संदीप शिंगोटे, अकोले जिल्हा, अकोले तालुका प्रतिनिधी. आता आपण आलेलो आहोत सारंगबाबा मंदिराच्या पायथ्याशी आणि हे सारंगबाबा मंदिर आता कोरोनाच्या काळापासून खूप काळ बंद होते आणि आता ते ओपन झाल्यामुळे आपण पाहत आहात मंदिराची सजावट खूप चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहे. तर इथे जे भाविक आहेत त्यांची आपल्या बाबांबद्दलची जी काही श्रद्धा आहे ती आपण जाणून घेऊया.
तू बोल, तू बोल. प्रश्न विचारा.
सारंगबाबाबद्दल तुमची काय श्रद्धा आहे?
नमस्कार.
नमस्कार.
अ, सारंगबाबा म्हणजे आम्ही गेली तीन पिढ्या पाहतोय. येथील परिसरातील लोक, कुणाची गाई आजारी असो, कुणाचं काय आजारी असो, परंतु कोरोना काळामध्ये मंदिर बंद असताना तरी सुद्धा या ठिकाणी कुणाची लक्ष्मी फेरी घालून का होईना ती त्याच्या घरी नेत होता तो शेतकरी, आणि त्याला चांगल्या पद्धतीने गाईचा किंवा त्याच्या घरी काय प्रॉब्लेम असेल अशी श्रद्धा आहे देवावरती.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म,
या श्रद्धेपोटी ब- म, अगदी चांगल्या पद्धतीने भाविक या ठिकाणी
हम्म.
एकोणीसशे साठ
जमा होतात आणि चांगल्या पद्धतीने अ,
हम्म.
बासष्टमध्ये मंदिर झालं
मंदिर चालू केलंय, आता आम्हाला पण बरं वाटतंय.
हम्म.
आणि त्याच्या अगोदर म्हणजे बाबा होता बाहेर त्याच्या अगोदर.
आणि ही श्रद्धा किती वर्षापासून आहे तुमची?
आमची श्रद्धा जसं माझा जन्म झाला, माझा तर आहे, पण माझे ब- पूर्वज पण सांगतात की बाबा तीन पिढ्यांपासून या ठिकाणी
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे म्हणजे अं, इथे म्हणणं असं आहे की अं, यांचे पूर्वज सांगतायत या बाबांविषयी श्रद्धा आणि या बाबांचा गुण काय येतो हे मला तुमच्या तोंडून सांगा.
गुण म्हणजे ब- गाईला जर समजा मा- माझ्या गाईला काही त्रास वाटत असेल, गाई गवळी बाबा नावाने प्रसिद्ध असल्यामुळे
हम्म. अच्छा.
मुख्या मुख्या प्राणी.
मुख्य प्राण्यांना चांगल्या पद्धतीने बाबा अं, हे
हम्म, हम्म.
कावडं बसत असेल तर ते हे होतं.
बरोबर. अं, तुमचं
मी प्रताप शिंगोटे. चारंबाबा हे आम्ही चार पाच पिढ्यापासून म्हणजे आमचे पूर्वज आणि ते या मंदिराची सेवा करतात. या मंदिराचं हे कुठल्या पण मुका प्राणी किंवा माणसांना काही पण वेदना झाल्या तर इथे आल्या आणि मनाभावापासून त्याची पाच खेटी मारल्या तर त्याचं म्हणजे ती
पाच
गुन्हे
पीडा दूर होते. ही मला म्हणजे मी
हा गुण
पाहतोय तेव्हा.
साठ वर्षापासून म्हणजे अनुभवतोय, ते एवढं फक्त मला माहिती.
अं, तुमची काय प्रतिक्रिया आहे बाबांबद्दल?
माझं नाव लक्ष्मण शिंगोटे. मला एवढं सांगायचं का हे गेल्या तीन पिढ्यापासून मंदिर आहे. आम्ही तर आता सध्याच आहे, परंतु मागच्या पिढ्यापासून ते अनुभव आलेले आमच्या सर्व इथल्या शेतातील देवाचा आहे. आणि प्रत्येक या देवाचा प्रत्येक वस्तीच्या सर्व लोकांना आशीर्वाद आहे. काही अडचणी दूर होतात आणि काही त्रास होत नाही. आणि मंदिराचे आता ओपन झाल्यामुळे सर्व लोक भाविक सगळे आनंदी आणि अं, खुश होऊन गेलेले आहेत.
हम्म. म्हणजे मंदिर ओपन झाल्यानंतर आता हे जे भक्तजन आहे यांचा आनंद गगनात मावत नाहीये. तरी आपण जाणून घ्या, हे जुने अ, वयस्कर आहेत आणि यांच्या तोंडूनही आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
माझं नाव गजानन शिंगोटे. आमचं हे मंदिर आहे ना, एकोणीसशे काहीतरी बासष्ट साली मंदिर झाले. त्याच्या अगोदर होतं पण बारीक मंदिर होतं, छोटं मंदिर होतं. त्याच्यामुळे गवळे बाबा आम्ही त्याला मानतो. आमच्या जनावरांना फार गुण देतो तो देव.
धन्यवाद. अ, तुमची प्रतिक्रिया सांगा बाबांबद्दल.
मी दिलीप शिंगोटे.
हम्म,
मी लहानपणापासून इथेच होतो. मध्यंतरी थोडे दिवस नोकरीसाठी गेलो, परंतु बाबांची भावना भरपूर लोकांवरती आहे. इथे गाई जनावरांना गुण येतो आणि माणसांना पण गुण येतो, पण श्रद्धा ठेवून भरपूर लोक येतात आणि इथे हळूहळू विकास होत चाललेला आहे. आमचे मुंबईकर मुलं मंडळी सगळे एकसंघ राहत आहेत आणि आता आमच्या मुलांनी भरपूर तयारी दाखवून देवाची पण विस्तार करण्याची भरपूर वटा बनवलेला आहे.
हम्म.
आम्ही पाण्याची सोय केलेली आहे.
सभा
त्यामुळे हा सर्व लोक हा सभा मंडप झालेला आहे.
सभामंडप झालेलं आहे.
सर्व मंडळी आमची मुलं म्हणजे एकदम होशमध्ये भरपूर याच्यामध्ये असतो.
पाडव्याला यात्रा उत्सव पण करतो आपण.
हां, आणि गुढीपाडव्याला आम्ही थोडा उत्सवसुद्धा ठेवतो आणि ऑर्केस्ट्रा वगैरे यात्रा टाईप थोडक्यात, आणि सर्व कार्यक्रम होशमध्ये चाललेले आहेत सध्या.
अ, यांच्याबद्दलही आपण बाबांविषयी एक, जी काही त्यांची श्रद्धा असेल ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार.
नमस्कार.
आणि मा थोडा आशीर्वाद असा आहे, मी जसा आहे लहानचा मोठा झालो, चांगल्या पुढं असंच झालं आहे आणि आम्हाला लय साथ दिली पोरांनी. आज देऊळ बांधलं, चांगलं केलं आहे. बाकी दुसरं काय नाही बाबा, का आशीर्वाद आहे, एवढंच एवढंच म्हणणं आहे मा.
धन्यवाद धन्य धन्यवाद बाबा. अ, मला विचारायचं की ह्या आपली येथील अ, लोकसंख्या किती आहे? कारण ह्या मंदिराची जी अ, व्यवस्था दिसते खूप चांगल्या पद्धतीने या मंदिराचं चांगल्या रीतीने सजवलेले आहे, चांगल्या रीतीने याचं डेव्हलपिंग केलेलं आहे. मलाही आठवतंय लहानपणापासून हे मंदिर खूप छोट्या अ, छोट्या अशा अ, प्रकारात होतं आणि ह्या मंदिराची येथील लोकसंख्या ही खूप अत्यल्प असून या लोकांनी आपल्या धर्मभावनेतून आपल्या स्वखर्चातून स्व- वेगवेगळ्या प्रकारची प्रत्येकाने निधी काढून आणि आजूबाजूचे सहकारी यांच्या प्रयत्नातून या मंदिराचे चांगल्या प्रकारे डेव्हलपिंग केलेलं आहे. तर त्याबद्दल आपण दोन शब्द यांच्या अ, बाळासाहेब फापळे यांच्याकडून अ, जाणून घेऊया.
अं, येथील लोकसंख्या तर नाही सांगता यायची, परंतु कौतुकवाडी, खांडवाडी, आमचं ब बोसरदरा, बेलापूर गावचे आम्ही रहिवासी आणि बदगी ग्रामस्थ, असं जर सर्व सर्व विचार जर केला तर तीन एक हजार लोकसंख्या इथली वस्ती आहे.
खांडवाडी फापळवाडी.
तीन एक हजार लोकसंख्या आहे इथली.
अच्छा. हम्म.
परंतु सर्वच आजूबाजूचे बहुतेक गावातले लोक यात्रेच्या निमित्तानं असो या मंदिरासाठी काही दान वगैरे असेल, आम्ही आता हे मंदिराचं काम जेव्हा काढलं येथील सर्व ग्रामस्थांनी त्यावेळेस भरपूर निधी उपलब्ध झाला.
हम्म. हम्म.
मुंबईकर मंडळांनी वगैरे यांनी, पुणेवाल्यांनी, सर्वांनी अगदी व्यवस्थित पद्धतशीरपणे काम केलेलं आहे आणि सहकार्य करतात.
बरोबर, म्हणजे भरपूर जणांनी सहकार्य केलेलं आहे. आपल्या बाबांबद्दलचा जो प्रत्यय सांगितला त्याबद्दल सर्वांचे आभार आहे. आणि या मंदिराचे जे डेव्हलपिंग झालेले आहे त्याच्या मागे बराच काळ गेलेला आहे. याच्या मागे लोकांचे खूप प्रयत्न आहेत, इथे आलेल्या भाविकांचेही खूप प्रयत्न आहेत. या भाविकांबद्दलची श्रद्धा यातूनच आपल्याला दिसून येते. आपण तरी याच्या मागची जे बरेचसे जे याचा परिचय आहे ते यांच्या बाळासाहेब फापळे यांच्या तोंडून जाणून घेऊ.
परिचय तर झालं, पण ह्या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की इथे ज्यावेळेस मला आठवतं इथे छोटंसं मंदिर होतं.
हम्म.
आम्ही यातून एक फंड म्हणून, एक बुडीत फंड म्हणून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आम्ही एक ग्रामस्थांनी, आमचे जे वडीलधारे आहेत त्यांनी ठरवलं की बाबा एक असं फंड चालू करूया जेणेकरून आपल्याला काहीतरी करता येईल.
करता येईल, बरोबर.
आणि त्या फंडापोटी आमचे काही रुपये जमा झाले आणि काही मग मंदिरासाठी दानशूर व्यक्तींनी दान देऊन मग आमचे जे मुंबईचे जे तरुण वर्ग आहे त्यांनी असं ठरवलं की बा आपण छोटासा एक सभा मंडप बांधू. तो पत्र्याचा करायचा होता, परंतु भरभरून दान देऊन त्या लोकांनी अगदी इथे स्लॅब टाकून व्यवस्थित अगदी सभा मंडप बनवलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पुढे सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं काम आमच्या मंडळाकडनं या ठिकाणी होईल अशी अपेक्षा करतो. आणि माझ्याला माझं एवढंच सांगणं आहे की कृपया करून सर्व काही झाले, पाच वर्ष दहा वर्ष झाले हा मंदिरा शेजारून डांबरी रस्ता जो झालेला आहे गव्हर्नमेंटने केलेला आहे, चांगली चांगलं काम होतं, परंतु दहा वर्षापासून आतापर्यंत त्याची डागडुजीच झालेली नाही.
अच्छा. हम्म.
अत्यंत दुर्व्यवस्था आहे त्या रस्त्याची. तेवढी काहीतरी तुमच्या मार्फत सरकारपर्यंत काळजी पोचवावी.
नक्कीच नक्कीच. आपण हे जे रोडच्या बद्दल जे आहे ते मी सकाळीच माझ्या पिंपरीपासून तर सर्वे केलेला आहे, बदगीपर्यंत सर्वे केलेला आहे. आणि खरोखरच दुर्दैवी अवस्था आहे या रोडची, कारण हा रोड जो आहे, जो आपला रोड, त्याचे मी फुटेज टाकेलच. हा रोड जो आहे ब्राह्मणवाडा ते आळेफाटा जरी म्हटलं तरी खूप शॉर्टकट असा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याचं जर पाव तीन चार तालुके जोडले जातात या रस्त्यामधून.
तीन चार तालुके जोडले जातात.
आणि जर या तालुक्या ह्या रोडचा जर विचार केला तर ह्या रोडचा जर पावसाळ्यात जर पाहिलं तर अतिशय अतिशय दुर्दैवी अशी परिस्थिती जाऊ होऊन जाते. अक्षरशः त्या रोडला जरी ब्रेक दाबला तर ती गाडी न थांबता खाली जाते आणि भरपूर प्रकार प्रमाणात ऍक्सिडेंट ही ह्या रोडला झालेले आहेत. तरी आता जे सरकार आहे ते महायुतीचे सरकार आहे आणि माझं बाळासाहेब थोरात आणि माननीय अकोल्याचे आमदार साहेब यांनाही विनंती आहे की आपण आता महायुतीचं सरकार असताना आपण या रस्त्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे आणि याची फुटेज मी तुम्हाला पाठवण्यात नक्कीच येणार आहे.
वर घेऊन जातात, पण तेवढी रस्ता थोडासा सुधरावा.
नक्कीच नक्कीच. म्हणजे प्रत्येक नागरिकाची आणि इथे राहिलेल्या प्रत्येक ग्रामस्थांची हीच हक आहे की हा रस्ता सुधारित झाला पाहिजे, हा रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे. मला आठवतंय लहानपणापासून हा रस्ता खूप दुर्दैवी अशा परिस्थितीमध्ये आहे. या रस्त्यात खरोखरच असे खड्डे पडले आहेत तर जर त्या खड्ड्यामध्ये जर एखादा व्यक्ती चा ऍक्सिडेंट झाला तर, आणि नागरिकांच्या सांगण्याप्रमाणे ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि इथे खरोखरच एखाद्याला एखाद्याचा मृत्यू होण्याची अशी शक्यता आहे, अशा दुर्दैवी अवस्थेत हा रस्ता आहे.
झालेले आहेत, झाले नाही. हा, झालाय मृत्यू पण झालाय. ब्राह्मण नाही का गेला
तर त्याची नक्कीच हाक आपण न्यूज माझा महाराष्ट्र चॅनलच्या तर्फे आम्ही जे प्रशासकीय कार्य अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
ते मोर्या मोर्या हो.
धन्यवाद. न्यूज माझा महाराष्ट्र, संदीप शिंगोटे, अकोले तालुका प्रतिनिधी.
News Maza Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.